मला वाटते कशासाठी हस्तकूप करताय कशासाठी किती लावताय लावणार लावू देवागेल सगळं तलाव आपल्या सणामध्ये दोन एकशे तीनशे एक आणि या सगळ्या नैसर्गिक सुविधेचा वापर करून आपल्याला कागद सुंदर बनवतात येणाऱ्या दोन डिसेंबरला कागल नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आपण मतदान करणार आहोत हे मतदान नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी सभापती सविता प्रताप मांडवेनी यांचे चिन्ह गेल्या आपले दुसरे उमेदवार आहेत अर्जुन नाईक यांचं चिन्ह आहे घड्या स्वरूपा दाखाते यांचं चिन्ह आहे घड्या आणि पलीकडच्या प्रमाणामध्ये ज्यांनी आपलं मनोग व्यक्त केलं ते जयवंतवन यांचं चिन्ह आहे क्रमशी आणि गवळी साहेबांच्या सौभाग्यवती सुमन चंद्रकांत गवळी यांचं चिन्ह आहे घड्या त्या दोन्ही प्रभागातील घड्याळ आणि कवशी चिन्हा समोरचं पटन त्यांना प्रचंड मताने विजयी करावं आणि या नगरीची सेवा करण्याची संधी द्यावी अशी विनंती करण्यासाठी आज जी आपल्या शिवाजी चौकामध्ये आम्ही कोपरा सभा घेतलेली आहे आणि ते कोपरा सभेच्या सभा झालेली आहे त्या सभेला उपस्थित शाहू समाजचे प्रमुख समजे आज सगळं कला प्रामुख्याने उपस्थित असलेले अखिलेश सिंह राजे वीरेंद्रसिंह राजे नदीच्या नगराध्यक्ष उमेदवार माने वहिनी शेतलसे भराटके बंडे वहिनी बायासाहेब माने चंद्रकांत मोळी अभय शहा युवराज बापू आता सगळ्यांची नाव येणं शक्य नाही आणि फारच मोठ्या संख्येत उपस्थित सर्व नागरिक बंधू बंद भहिन्याने मित्रांनो या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी त्याचा उल्लेख संभाजित राजेने केला अकरा वर्षानंतर ही आमची युती झाली आणि युतीचा इतिहास सांगताना त्यांनी नमूद केलं की मुख्यमंत्री महोदयाने जो तोडगा तो आम्ही मान्य केला आणि अकरा वर्षाचा संघर्ष संपत असताना काही भावना घेऊन आम्ही आज तुमच्यासमोर आलेलो अकरा वर्षामध्ये अनेक अने संघर्ष झाले अनेक भांडणं झाली अनेक भाषणं झाली अनेक निवडणुका झाल्या अनेक कटुप्रसंग घडले हे जर खरी असलं एक विशिष्ट हेतू डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्र्यांना सन्मान करण्यासाठी आणि कागदशाच्या विकासासाठी आणि जनतेच्या कल्याणासाठी आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतला हे खरं आहे की दोघांच्या मनामध्ये आम्हाला शंका होती हा निर्णय किती लोकांना आवडेल किती लोकांना पचेल किती लोक नाराज होतील आमच्या ओढ्या ह्याही झाल्या की समाजातील बहुतांशी लोक खुश होते की एकदाचा संघर्ष संपला आणि समाजातील काही लोक असे असतील की यांचा संघर्ष असाच चालू राहिला पाहिजे ती भांडतच राहिली पाहिजे समाजातील अडग्याला माझ्याशिवाय त्याला राजकारण करता येणार नाही हसन ना, मुश्रीफला माझ्याशिवाय राजकारण करता येणार नाही ना। अशा अनेक वाटत अशी माणसं आहेत मग तुम्हाला सांगू इच्छितो की हे काही कागद तालुक्यामध्ये पहिल्यांदा लगालेलं नाही त्याचा उल्लेख अनेक वेळाने सर्व कोपरा सभेमध्ये केला अनेक वर्ष संघर्ष असलेले श्यामराज बाबाजी पाटील हे मंडिक साहेब एकत्र आलेले होते अष्ट्याहत्तर ते पंच्याऐंशी या प्रतिनिधी कालावधीमध्ये राजेसाहेब आणि केल्या खासदार मंडिक साहेबांचे अनेक मतमे झालेले होते अनेक संकट झाले होते दहा बारा खून पडलेले होते मी उदाहरण सांगताना सांगितलं होतं की पंचायतीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कागल शहरातील महिलांचा एक ट्रक आमचा प्रचारासाठी मुरगुडला गेला असताना हळदीच्या डोंगरावर दगडफेक झाली आणि मायकेटलीमध्ये हिराबाई बंधू ज्या जखमी झालेल्या होत्या त्या लायात नाही असे अनेक कष्टुप्रसंग घडून सुद्धा एका विशिष्ट ते एकत्र आले आणि दे ते शेवटच्या श्वासापर्यंत एकत्र राहिले आणि आज आम्ही एकत्र येत असताना कागद जनतेला आम्हाला आशीर्वाद द्यावा पाठिंबा द्यावा आणि या निवडणुकीच्या निमित्ताने आज या आघाडी आमची उभी राहिलेली आहे युती युती उभी राहिलेली आहे त्याला प्रचंड मताने निवडून द्यावं एवढी विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत नगरपालिका म्हटल्यानंतर आपले जे मूलभूत प्रश्न आहेत ते सोडवायचे असतात पाणी आरोग्य स्वच्छता दिवाबत्ती आपापल्या प्रभागातील विकासाची कामं तर करायचीच असतात परंतु हे करत असताना या विकासाबरोबर पर्यावरण कसं टिकेल आणि त्याचा उल्लेख मी अनेक सेवेमध्ये करत होतो की कागद शहराला एक वरदान आहे दोन तलाव आपल्या शहरामध्ये आहेत जवळजवळ एकशे दीडशे एकापेक्षा जास्त डोंगर आपल्याकडं आहे आणि या सगळ्या नैसर्गिक सुविधेचा वापर करून आपल्याला कागद शरीर सुंदर बनवायचं आहे मला वाटते अनेक विकासाच्या आणि अने अनेक विकासाच्या आपण प्रकल्प इथे उभे केलेले आहेत ज्याचा उल्लेख ज्यानी केला तर स्वतः सगळ्यात मोठा प्रकल्प आपल्याला हातामध्ये घ्यायचा आहे तो अंडरग्राऊंड ड्रेनेजचा जवळजवळ दीडशे कोटी रुपये खर्च येणार आहे कारण जोपर्यंत हे अंडरग्राऊंड ड्रेनेज करून हे पाणी आपण एस टी पी प्लॅनमधून प्रोसेस करून नदीत सोडणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने स्वच्छता झाली असं मानता येणार नाही आता हा प्रकल्प यावेळेला आपल्याला हातात घेतला पाहिजे तीन चार वर्षे नागरिकांना त्रास होणार आहे कारण सगळे रस्ते उकरावे लागणार आहे परंतु एकदा हा प्रकल्प झाला की पूर्ण जे गटरीचं जे संकट आहे ते दूर होईल आणि यामधून मग डास यांची उत्पत्ती ही सुद्धा थांबेल आणि पाणी जे जवळच्या गावांना आपलं घाण ज्याचं पाणी जात आहे ते प्रोसेस होऊन जाईल हा प्रकल्प आपल्या हातामध्ये यावा लागेल म्हणून आपलं कचऱ्याची चांगली व्यवस्था केलेली आहे अनेक बगीचे आपण विकसित केलेले आहेत बाजार तलावामध्ये आपण चांगला धबधबा प्रवाहित केलेला आहे अनेक देवालयांचं आपण नवीन नूतनीकरण केलं आहे नवीन देवालय आपण बांधलेले आहेत अशा अनेक गोष्टी आता केलेल्या आहेत मग ते राहिलेल्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी उद्या आम्ही आमचा जाहीरनामा प्रसिद्ध करतोय आम्ही दोघांनी बारकाईनंतर जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे पाच वर्षात नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांनी तंतोतंत हा जर जाहीरनामा पूर्ण केला तर कागद हे स्वर्ग झाल्याचे राहणार नाही असा विश्वास इतकं चांगलं काम या कागद शहरात होईल आणि आम्ही दोघी नेते मंडळी ते करण्यासाठी कटिबद्ध आहोत असा विश्वास करण्यासाठी छान आज सभा आपण घेतलेली आहे आता या सगळ्या विकास कामाबरोबर आपल्या शहरामध्ये राहणाऱ्या सगळ्या नागरिकांना पहिल्यांदा आपण रमाई योजनेमधून आणि ज्यांना स्वतःच्या हक्काची घरं नाही अनेक वर्षे भाड्याच्या घरात राहत आहेत त्यांना स्वतःचं छत निर्माण करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे अजूनही आपल्याला तीन हजार घरगुल आपल्याला शहरामध्ये बांधायची आहेत त्या जागा आपण डिपीट प्लॅनमध्ये आरक्षित केलेली आहे येणाऱ्या काळात हा प्रकल्प आपल्या हातामध्ये घ्यावा लागेल त्यानंतर गोरवेगळी सामान्य माणसाची जी कामं आहे की ज्याचा वापर प्रचंड प्रमाणात आमच्या दोन्ही गटांनी केला विशेषतः संजय गांधी नारायण योजना असेल त्यानंतर आपण बांधकाम कामगाराच्या कल्याणाच्या योजना असतील आपल्या या सगळ्या योजना मोफत आरोग्याच्या सुविधा असतील ते करण्याचं कामसुद्धा आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि मला जी संधी मिळालेली आहे अनेक वर्षे आपण मला संधी जी दिलेली आहे त्यामध्ये चांगलं काम मी या राज्यामध्ये उभं करू शकलो आणि आज आपल्याला हे काम उभं करून अतिशय अभिमानानं सांगताना मला अतिशय आनंद आहे की आपण गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये एक या राज्याचा मंत्री म्हणून आमदार म्हणून माझ्या जी जी जबाबदारी ती फार चांगलं काम करण्याचा प्रयत्न मी केला मला आलेल्या सर्व मंत्रीपदाच्या जबाबदारीमधून मी कधी गरीब माणूस नजरे अडकल दिला नाही त्या सामान्य माणसाचे प्रश्न कसे सुटतील त्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस कसे येतील यासाठी सातत्याने प्रयत्न केला अनेक लोकांची अपेक्षा असते की माझी मुलं शिकून बेकार आहेत त्यांच्या हाताला काम द्यावं साहेबांनी कारखाना काढला ग्रामीण कारखाना काढला आणि कागदला भविष्ठान एम आय डी सीच्या अनेक आपल्या या शहरातील बेरोजगार मुलांना हाताला काम देण्याचा प्रयत्न केला आता एक आपलं स्वप्न आहे की या कागलमध्ये त्या एम आय डी सीमध्ये आय टी पार्क उभा करला आय टी पार्क उभं करण्यासाठी शंभर दोनशे जागा जागा तिथं आरक्षित केलेली आहे परंतु सगळ्या अधिकाऱ्यांचा ते सगळ्या त्या कंपन्याचा आग्रह आहे की ते शहरात कोल्हापूर शहरात व्हावं तिथून शेतापाटला जागा त्याचा गॅरंटी राहिलेली नाही आणि म्हणून या फाईव्ह एम आय डी सीमध्ये मी आणि राजेसाहेब की जितके लोक आपल्या आय टी क्षेत्रात तयार झालेले आहेत की जे आज आय टी क्षेत्रात शिकून पुण्याला किंवा बेंगलोरला किंवा ते हैदराबादला आहेत आणि म्हणून या मुलांना जर आपला काम द्यायचं असेल अनेक लोक यामध्ये वर्क फ्रॉम होमच करतात त्यांनाही या निमित्ताने संधी मिळेल आणि मला आठवत आहे की भयामांना माहिती आहे पिशिंगचे प्रमुख ज्या सुधामूर्ती आहेत नारायण मूर्तींच्या सहभागी होती या कुळवाडच्या होत्या आणि त्याला आम्ही भेटून आपल्याला आय टी पार्क घेते कसं आणता येईल यासाठी त्याने एक कमिटी पाठवली होती त्यावेळा विमानतळ इथं आपलं सुसज्ज झालेलं नव्हतं त्यामुळे तो प्रकल्प बाळगला पुन्हा एकदा मिळे साहेब त्यांची भेट घेईन त्या कुरुजवाडच्या असल्यामुळं त्यांची या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फार त्यांचं प्रेम आहे आणि आपल्याला आठवत की त्यांची जावाई ते सुनक एकदा इंग्लंडचे पंतप्रधाना झाले त्यांला राजीनामा लवकरच परंतु सुनक आणि त्या इन्फोसिस युप्रो टी सी एस या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या इथे कशा येतील आणि आमच्या आय टीमधल्या मुलाला कसं काम मिळेल हे बघण्याचा प्रयत्न आपण करू तर आता आपल्या या कागळ शहराच्या विकासाबरोबर हे प्रश्न आपल्या हातामध्ये हो घेण्याची आवश्यकता आहे की ज्या मुलांच्या हाताला काम मिळेल ज्याचे नवे कसे प्रकल्प उभं करता येतील आता आम्ही एकत्र आलेलो आहोत तर अशा या कामाला विधायक कामाला चालना देणं आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस कसे प्रयत्न करणे हे काम भविष्यामध्ये आम्हाला दोघांना मिळून करावं लागेल आणि तुमच्या ज्या अपेक्षा आहे किंवा एकत्र आल्यानंतर काय व्हावं आपल्या काही अपेक्षा असतील त्याही आपल्याला सांगा तेही पूर्ण करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करू अनेक वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळात काम करण्याची संधी मला मिळालेली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांचे ब्ल्यू वाईट म्हणजे आवडते असे ते समजले झाली आहे काय आवडतं असा नाही परंतु त्यांनी जास्त आवडते मला वाटते त्यांनी सुद्धा त्यांच्या भविष्याबद्दल काहीतरी केलाच असेल त्याशिवाय ती युती मुली झालीच नाही आणि म्हणून त्यालाही माझ्या मनापासून शुभेच्छा आहे आणि आपण असं मिळून खात घालून या शहराच्या आणि या तालुक्याच्या विकासासाठी आणि जिल्ह्यात सरकार काय झालं आहे की नैसर्गिकरित्याच ते आपल्या तालुक्याला राजकीय वारसा लांबलेला आहे कारण म्हणजे बाकीच्या जिल्ह्यातल्या लोकांच्या अंगामध्ये धमक आहे असे म्हणणार नाही धमक त्यांच्यापेक्षा आमच्याच जास्तमुळे पण नेतृत्व आलेलं आहे छत्रपती शाहू महाराज हे जन्मगाव ज्या छत्रपती शाहू महाराजांनी क्षमतेचा वारसा दिला आणि पूर्णपणानं देशामध्ये एक असा विचार दिला की जे विचार आजही सगळे नागरिक आणि सर्व जनता आपण जाणू ना अशा आपल्या राजाला त्या काळामध्ये जे जन्मगाव त्यांचं कार्यालय त्या राजानं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी त्यांना मदत केली होती प्राथमिक शिक्षण शक्तीचं जर मोफत करणारा आपला राजा होता शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्यासाठी स्वतःच्या खजिनातून राजाऱ्यांसारखं धरण मानलं त्यांनी कला संस्कृती सांस्कृतिक त्यांनी उद्योग यासाठी अनेक प्रयत्न अतिशय कमी वय त्यांना मिळालं जास्त जर त्याला जीवन मिळालं असतं वाटतं या आपल्या विभागाचा आणि मोठा तेहारा बदलला असता कमी आयुर्मान मिळूनसुद्धा सुद्धा त्यांनी केलेलं काम त्यांनी जनतेसाठी खरं अनेक राज्या रजॉड होऊन गेले आपण छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज यांच्याच का पाक्या वाहतो की त्यांचं राज्य हे रेच त्यांनी चालवलं राज्य हे बारा म्हणून ते राज्य होतं त्यांनी स्वतःसाठी काय केलं नाही त्यांनी जनतेसाठी करण्याचा प्रयत्न केला म्हणून आज ही तीन तीनशे चार चारशे वर्षे झाली तरी आपण त्यांच्या पालख्या वाहतो तोच आदर्श ठेवून अंतिम ही भूमी ही कागद आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना अभिमान असला पाहिजे कागद हे राजकीय विद्यापीठ तर आहेच ते चालवण्यासाठी तुम्ही दोघांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद द्यावा आता ज्याचा उल्लेख जयंत केला वास्तविक काही मंडळींना आम्ही दोघंच एकत्र आल्यामुळे का वाईट वाटायला मला त्याचा अजून कोरडंच पडेल आम्ही तर काही बोललेलं नाही आम्ही एकत्र आलो आम्ही पत्रकार परिषद घेतली आम्ही भूमिका मांडली आणि अनेकांना कोर्टात धोका लागलो आता खरोखरच त्यांना आता कसलं औषध द्यायचं ते आम्हाला कळणार परंतु काल खासदार धैर्यशील माने होते ते एकरा ते म्हणाले अशा इत्या वगैरे असं काही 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 काय बरंच बोलले मी त्याला बोललो पण तुम्हाला वाटते कशासाठी आक्षेपण करतायत कशासाठी दृष्टी लावतायत ते लावू लावू दे तुम्ही मात्र लावू नका तुम्ही आम्हाला कागद लावा म्हणून आपल्या कायदे विषयाच्या जनतेने आम्हाला पाठिंबा द्यावा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण दाखवून द्यावं की ज्या या निवडणुकीचं पॅनल उभं करून आपल्याला थोडासा अपक्षपून करण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे आणि या अपशकून आपल्याला म्हणजे आम्ही कोणतरी आहोत आणि म्हणून मी या निमित्ताने सांगितलं होतं की त्यासाठी ही पोकळी भरून काढायची असेल तर तुम्हाला लोकसभेत काय घडलं पडवायचं तुम्ही बघितलं आपण अनेक दिवस त्यांना आपण बघतोय तर या निमित्ताने आपण पाहिजे ही पोकळी अशी भरून निघणार नाही पोकळी आम्ही दोघं भरून काढू आम्ही दोघं नेतृत्व करू आणि या पुढच्या काळामध्ये आपल्या या शहराचं नाव उज्ज्वल होण्यासाठी चांगला विकास करण्यासाठी आणि आदर्श स्वर्ग करण्यासाठी आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड भरभरून साथ द्यावी आशीर्वाद द्यावा एवढी विनंती मी या निमित्ताने करतो आणि आपले स्वभाव जय माना